Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
साधारणतः हा 2.5 महिन्याचा खोडवा आहे.
लागणीचा रिझल्ट बघून खोडव्याला सुरुवातीपासून चालू केलेलं.
खर्चात पण मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे. उत्पादन चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार उत्पादन आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे.
रामकृष्ण हरी. आज आपण आलेलो आहोत माळशिरस तालुक्यातील विजोरी या गावात, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील केळी बागायतदार काळे सर यांच्या प्लॉटमध्ये आलो आहेत. आपण त्यांची ओळख करू. नमस्ते सर, आपलं नाव सांगा.
नमस्ते. अच्युतराव सदाशिव काळे, राहणार विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आपण हा आता खोडव्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे, तर आपण ही 1450 रोपं आहेत.
हो,
ह्याच्या लागणीच्या प्लॉटला आपण शेवटच्या महिन्यामध्ये केळी स्पेशल बायोसमृद्धीचा एक डोस दिला होता शेवटच्या ह्याच्यामध्ये.
एक डोस दिला होता. हो,
तर त्याच्यात तुम्हाला बदल काय वाटला? शेवटच्या महिन्यात एक डोस फक्त दिला लागणीला आपण,
माझी आणि साहेबाची ओळख झाली. त्यानंतर या विषयावरती आमची चर्चा झाली Rama Agrotechच्या प्रोडक्टविषयी. त्यानंतर मी साहेबांनी माझ्या प्लॉटला व्हिजिट केली. व्हिजिट केल्यानंतर साहेबांनी मला बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्युट्रियंट हा डोस दिला. या डोसच्या ह्यानं मी डोस दिला. त्याच्यामुळं माझ्या ह्याला फण्याची संख्या वाढली, पानातील अंतर वाढलं, पानाचं रुंदपणा जास्त जाणवला मला आणि लांबी रुंदी भरपूर जाणवली.
लांबी रुंदी
आणि साधारणतः घडाची म्हणजे फण्याची संख्या घडामधली ती अत्यंत चांगल्या पद्धतीची होती, व्यवस्थित होती.
शायनिंग कशा पद्धतीने होतं?
शायनिंग एकदम चांगल्या पद्धतीचं शायनिंग वगैरे होतं.
आणि शेवटच्या टप्प्यात तुम्ही फक्त एकदाच दिलाय, हार्वेस्टिंगच्या अगोदर शेवटच्या महिन्यामध्ये एक डोस गेलेला.
शेवट हा एकदाच फक्त तो डोस मी घेतला होता. हा, ते थोडंसं उशीर आमचं कॉन्टॅक्ट झालं त्याच्यामुळं.
आता सर मला आपण आता ही खोडव्याच्या त्याच्यात सुरूच्या प्लॉट गेला, हार्वेस्टिंग झाला संपूर्ण, आज आपण खोडव्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे.
बरोबर बरोबर. हो
तर आता तुम्ही ह्या खोडव्याच्या प्लॉटला लागणीचा रिझल्ट बघून खोडव्याला सुरुवातीपासून चालू केलेला आहे.
हो हो.
ह्या खोडव्यासाठी आता किती किती दिवसाचा खोडवा आणि किती डोस झाले आपले आता?
आता सुरुवात. साधारणतः हा 2.5 महिन्याचा खोडवा आहे आणि आता हा पहिला डोस आपण गुरुवारी दिलेला आहे याला.
बर,
त्याच्या अगोदर फॉस्फरिक ॲसिड आपण 1 लिटर ड्रीपद्वारे दिलेला आहे आणि काल गुरुवारी मायक्रोन्युट्रियन परत बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक हे हा डोस दिलेला आहे.
केळी स्पेशल बायोसमृद्धी रूट मॅजिक आता एक डोस झाला. आणि आता या प्लॉटसाठी आपण कंटिन्यू करणार आहे का कसं?
या प्लॉटला आपण आता हार्वेस्टपर्यंत Rama ॲग्रोटेकचीच प्रोडक्ट आपण वापरणार आहे.
म्हणजे जैविक उत्पन्न वापरणार आहे. आता सर मला सांगा एक, तुम्ही लागणीच्या प्लॉटला सगळं रासायनिक वापरलं आणि आता खोडव्याच्या प्लॉटसाठी तुम्ही Rama Agrotechचे जैविक उत्पादन वापरणार आहे.
हो. हो.
साधारण लागणीच्या प्लॉटला रासायनिकचा खर्च किती झाला होता
साधारणतः 60 ते 65 हजाराच्या आसपास माझा हा खर्च झाला होता लागणीच्या प्लॉटला.
लागणीच्या प्लॉटला?
पण
आता आपण Rama Agrotechचं जैविक उत्पादन आता खोडव्यापासून हार्वेस्टिंग पर्यंत वापरलं, तुम्हाला ह्याचा खर्च किती होऊ शकतो हार्वेस्टिंग पर्यंत?
हो, साधारणतः 25,000पर्यंत हा खर्च होईल. त्यामुळं हार्वेस्टिंगपर्यंत, त्यामुळं खर्चात पण मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे.
हार्वेस्टिंग पर्यंत.
उत्पादन चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार उत्पादन आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे.
बघणार.
आणि इथून पुढे आता गेल्या 2 दिवसांमध्ये याला केळी स्पेशलचा डोस दिलाय. इथून पुढे आपण प्रत्येक वेळेस जे काही बदल होतील ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघतच राहणार आहोत. सर आता आज तुम्ही मला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा Rama Agrotech प्रतिनिधी विक्रम सावंत, मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.